अध्यक्ष बाळासाहेब पाटील राऊनगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या आडी अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे त्यानिमित्तानं माझ्या त्या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणाने सोडवले जातील अशी आशा मना आहे ठिकाणी असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युवती महायुतीमध्ये काम करतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिले की आपली स्वबळाची तयारी ठेवा त्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र सोहळावर आहे आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे आणि नांदेड मधल्या सगळ्यांचं शक्य भक्त मला असं वाटतं की राष्ट्रवादीला सोबळावर लढवा लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे काल अजित काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जीवन चालू आहे हीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता स्थान नाही अगोदर वडिलाच्या पुण्यामुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे म्हणून याला मी फारसं महत्व देत नाहीये काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या मध्ये आपसात भांडण लावायची सवय लागली लाग आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बद्दल टीका करायला लावायची सवय हे मंडळी करतायत तर त्याच्यातून आपलं स्वतःच हित आहे हे सगळी जनता ओळखून आहे आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर बोकाने म्हणलं पाहिजे मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना कोण सरस कोणापेक्षा आहे हे सगळ्या जनतेने ठरवून दिलेलं आहे ज्या आरोप प्रत्यारोप तुमच्या असतील असतील आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची लढाई भाजपा सोबत आहे का नाही विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्री लढ शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे पक्षापेक्षा मी मोठा नाही पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी तेच करत आलो आजपर्यंत झुकलो नाही झुकणार नाही हे जे ब्रिज आहे तेच घेऊन चाललोय